अंधाराची शांतता मागे टाकत सूर्यदेवांनी आपली किरणं दूरवर पसरवायला सुरुवात केली होती. पहाटेच्या दरवळत्या प्रकाशात आभाळ हळूहळू उजळू लागलं होतं. प्रकाशराव बाल्कनीत डोळे मिटून शांत बसले होते. तेवढ्यात स्वयंपाकघरातून निर्मलाताई हातात चहा घेऊन बाहेर आल्या. "चहा घ्या. पण तुम्ही असे शांत बसलाय का? आत्ताच तर उठलात, पुन्हा डोळे मिटून बसलात. तब्येत ठीक आहे ना?" असं म्हणत त्यांनी टेबलावर चहाचा ट्रे ठेवला. प्रकाशरावांनी हलकेच डोळे उघडले आणि त्यांना पाहून पुन्हा मिटून घेतले. निर्मलाताईंनी कपात चहा ओतत दबक्या आवाजात पुन्हा विचारलं, "मला माहीत आहे, अर्जुनचं परत जाणं तुम्हाला खटकतंय. मलाही खटकतं. पण काय करणार? प्रत्येक वेळी असंच होतं. मुलं येतात, घरात दोन दिवस आनंदाचं वातावरण नांदतं आणि मग पुन्हा घर रिकामं, शांत." प्रकाशराव हे युनिव्हर्सिटीचे निवृत्त प्रवक्ते आणि एक सन्मानित लेखक. त्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या प्रगल्भतेची स्पष्ट छाप होती. त्यांच्या पुस्तकांच्या रॉयल्टीमुळे निवृत्तीनंतरच्या आर्थिक तणावावर त्यांनी सहज मात केली होती. त्यांना दोन मुलं, अरुण आणि अर्जुन. लहान मुलगा अरुण आपल्या वर्गमैत्रिणीशी प्रेमविवाह करून पुण्यात स्थायिक झाला होता. लग्नानंतर मात्र त्याचं आई-वडिलांशी फारसं काही देणंघेणं उरलं नव्हतं. मोठा मुलगा अर्जुन संगणक अभियंता. त्याने आपल्या आई-वडिलांच्या पसंतीने अरेंज मॅरेज केलं होतं. त्याची पत्नी अंजली सुंदर, सोज्वळ, प्रत्येक कामात निपुण. सासऱ्यांची लाडकी सून. अर्जुन आणि अंजली गेल्या काही वर्षांपासून अमेरिकेत स्थायिक झाले होते. आता तिथेच कायमचे सेटल होण्याच्या विचारात होते. अर्जुनचं तिथेच राहणं प्रकाशरावांना विशेष रुचत नव्हतं. पण निर्मलाताईंनी त्यांना समजावलं होतं, आपली माया मुलांच्या प्रगतीच्या आड यायला नको. आणि तसंही तो इथे नसलाच तर आपणच त्याच्याकडे जाऊया ना. दरवर्षी 10-15 दिवस तरी अर्जुन आणि अंजली त्यांच्याकडे सुट्टीला येत. अर्जुन त्यांना अमेरिकेत येण्यासाठी आग्रह करत असे. अंजलीही जेवढे दिवस सासू-सासऱ्यांसोबत असे, तेवढ्या दिवस त्यांची सेवा मनापासून करत असे. आणि आज प्रकाशराव निवृत्त होऊन 3 वर्षं झाली होती. पण त्या 3 वर्षात अर्जुनने एकदाही त्यांना तुम्ही अमेरिकेला या असं आमंत्रण दिलं नव्हतं. निर्मलाताई वारंवार त्यांना आग्रह करत होत्या, चला ना, आपण अमेरिकेला जाऊ. पण प्रकाशरावांचा स्वाभिमान त्यांना थांबवत होता. न बोलवता कुठेही जाणं त्यांना स्वतःच्या प्रतिष्ठेला घाला वाटे. त्यांच्या मिटलेल्या डोळ्याआड रात्रीचं ते दृश्य वारंवार डोकावून जात होतं. ते दृश्य, जे त्यांनी अनाहूतपणे पाहिलं होतं. अर्जुन आणि अंजली त्यांच्या खोलीत बसून परत अमेरिकेला जाण्याचं पॅकिंग करत होते. त्या दोघांत वाद सुरू होता. "हे बघ अर्जुन, चुकूनसुद्धा आई-बाबांना अमेरिकेला या असं म्हणू नकोस. ते दोघं केव्हापासून तुझ्या तोंडून त्या शब्दाची वाट पाहत आहेत.
मला त्यांच्या नखऱ्यांचं ओझं पेलवत नाही. मी त्यांची उठसूट देखभाल करत बसणार नाही. कसं वाटतं तुला? या 20 दिवसांत मी काय करते हे तुला माहितीये का? सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामवाल्या बाईसारखी राबते. तरीसुद्धा रोज नवीन नाटकं. सूनबाई आज हे बनव, सूनबाई उद्या तो येणार आहे, परवा पाहुणे आहेत, चहा ठेव, पाणी आण. एका चांगल्या गुणी सुनेचा देखावा करत करत मला वैताग आलाय. माहीत नाही तू मला दरवर्षी इथे का घेऊन येतोस? तसंही आहे तरी काय इथं? तुला वाटत असेल तर प्रत्येक महिन्याला थोडे पैसे पाठवत जा. आपल्याला कशाची कमतरता पडत नाही. अंजली पुन्हा पुन्हा मान झटकत बडबडत होती. तू हे काय बोलतेस? मला तुझी तितकीच काळजी आहे जितकी तुला माझी आहे. तू चिंता करू नकोस. मी त्यांना काही बोलणार नाही. मला ठाऊक आहे, बाबांना चला म्हटल्याशिवाय ते अमेरिकेला येणारच नाहीत. अर्जुन अंजलीचे दोन्ही खांदे धरून तिला समजावत होता. मला स्वतःला त्यांच्यासोबत जुळवून घेताना किती त्रास होतो हे तुला माहीत नाही. अजूनही ते आपल्याला लहान मुलांसारखं समजतात. त्यांच्या मते आपण त्यांच्या पद्धतीनेच वागायला हवं. पण त्यांना कळतच नाही की त्यांची जीवनशैली आणि आपली जीवनशैली वेगळी आहे. आणि ह्याच सवयीमुळे तर अरुण त्यांच्यापासून चार हात लांब राहतो. अर्जुन न थांबता बोलतच होता. दोघंही अनभिज्ञ होते की दरवाजाच्या शेजारी उभे असलेले प्रकाशराव सावल्यासारखे त्यांच्या संवादाचे साक्षीदार ठरले होते. प्रकाशराव सुन्न झाले होते. मन थिजलेलं, विचारशक्ती गारठलेली. त्या क्षणी ते कोणतीच प्रतिक्रिया देऊ शकले नाहीत. त्यांना निरोप देताना प्रत्येक क्षण त्यांनी जणू काट्यावरून चालत पार केला होता, हे फक्त त्यांचंच मन जाणत होतं. प्रकाशराव नेहमीच अर्जुन आणि अंजलीचं कौतुक करत असत. अर्जुन आणि अंजली ज्यांचं लोक उदाहरण देत, त्यांनीच असा मोठा धोका? जाताना किती प्रेमाने, आदराने त्यांच्या पाया पडले होते ते. ते प्रेम, ती आपुलकी हे सगळं केवळ एक दिखावा होता का? छे! हे आठवलं की त्यांचं मन पुन्हा तिरस्कार आणि संतापाने भरून येई. प्रकाशरावांना हेही समजत नव्हतं की हे सगळं निर्मलाताईंना सांगावं की नाही. ती हे सहन करू शकेल का? हा प्रश्न सतत त्यांच्या मनात घोळत होता. गेल्या रात्रीच्या प्रसंगाची उजळणी करत करत ते दुःखाच्या अथांग सागरात बुडत होते. वेळ आपली गती घेत चालला होता. पण प्रकाशरावांचं आयुष्य जणू त्या एका वळणावर थांबून राहिलं होतं. आपल्या अंतर्मनातील वेदना व्यक्त करता न आल्यामुळे ते आतून घुसमटत होते. आणि या घटनेनंतर त्यांच्या स्वभावात एक नकारात्मक बदल झाला होता. मनातलं दुःख मनातच दडपून ठेवल्यामुळे त्यांचा स्वभाव चिडचिडा होत चालला होता.
मुलांकडून मिळालेल्या उपेक्षेमुळे त्यांना स्वतःचं अस्तित्वच नकोसं वाटू लागलं होतं. हळूहळू निर्मलाताईंनाही त्यांचा तो असह्य एकटेपणा जाणवू लागला. दोघंही मनातल्या मनात घुसमटत होते, पण एकमेकांशी काही बोलत नव्हते. तरीही त्यांच्या मनाच्या एका कोपऱ्यात अजूनही आशेची एक धूसर किरण शिल्लक होती. कदाचित कधीतरी मुलांना त्यांच्या गरजेची जाणीव होईल आणि ते त्यांना जबरदस्ती का होईना, पण घेऊन जातील. हीच आशा त्यांच्या अंतःकरणातल्या वेदनेला अधिक खोलवर खोल करत होती. एक दिवस प्रकाशराव काही कामानिमित्त कोल्हापूरला निघाले होते. घरातून निघून 3-4 तास झाले होते. इतक्यात त्यांच्या गाडीचा वेगळाच आवाज होऊ लागला. ते काही समजायच्या आधीच गाडी थोडं पुढे जाऊन थांबली. प्रकाशरावांनी गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुरूच होईना. सूर्य डोक्यावर आला होता. जणू टोकावर येऊन त्यांच्या दुःखाची चेष्टा करत होता. घामाने पूर्णपणे भिजलेल्या अवस्थेत ते गाडीसमोर चिडून उभे होते. थोडंसं पाणी प्यायलं. निर्मलाताई साडीच्या पदराने चेहरा पुसत इकडे तिकडे नजर फिरवत होत्या. माझं तर डोकंच काम करत नाहीये. हे सगळं आपल्याच बाबतीत का घडतं? देव एखादं तरी काम त्रास न देता पूर्ण करू देत नाही का? स्वतःला हतबल मानत प्रकाशराव देवावरच चिडायला लागले. पाहिलंत, तिकडे दूर एक झाड आहे. त्याच्या आसपास दोन तीन झोपड्या दिसतायत. चला, तिकडे जाऊया. कदाचित काही मदत मिळेल. असं म्हणून निर्मलाताईंनी दूरच्या एका मोठ्या वटवृक्षाकडे बोट दाखवलं. दोघंही जडावलेल्या पावलांनी त्या दिशेनं निघाले. एका जुनाट छपराखाली चहाची लहानशी टपरी होती. आत दोन तीन मोडकळीस आलेल्या बाकड्या टाकलेल्या होत्या. त्यावर दोन गावकरी चहा पीत बसले होते. शेजारीच एक वृद्ध महिला काहीतरी गुणगुणत उकडलेले बटाटे सोलत होती. दुकानाच्या एका कोपऱ्यात मोडलेलं जुनं भांडं पाण्यानं भरलेलं होतं. त्याच्या आसपास काही धान्याचे दाणे विखुरलेले होते. काही चिमण्या फडफडत आल्या, पाणी प्यायल्या, तृप्त झाल्या. काही निवांत बसून पोटपूजा करत होत्या. झाडावरून खारुताई खाली उतरत, दाणे उचलत पुन्हा वळचणीच्या चपळतेने झाडावर चढत होत्या. झाडाच्या हलणाऱ्या फांद्यांनी येणाऱ्या गार झुळुकीचा स्पर्श दुपारच्या काहिलीमध्ये एक हायसं वाटणारं सुख देत होता. फांद्यांची सळसळ, पक्ष्यांचा किलबिलाट आणि खारुताईंच्या हालचालींनी एक संगीतमय वातावरण तयार झालं होतं, जे निर्मलाताईंना विलक्षण शांतता देत होतं. त्या डोळे मिटून निसर्गाचं ते संगीत अनुभवत होत्या. तेवढ्यात, "काय पाहिजे दादा? चहा घेता का?"
वृद्ध महिलेच्या गडद पण आत्मीय आवाजानं निर्मलाताईंची तंद्री तुटली. त्या हळूच प्रकाशरावांकडे वळल्या. "तुम्ही चहा घ्याल? काही खाणार का सोबत?" "नाही." प्रकाशरावांनी चिडून कटाक्षानं उत्तर दिलं. त्यावर वृद्ध महिला हलकंसं हसली. "दादा, तुमचा चेहराच सांगतोय, उपाशी आहात आणि काहीसं खचलेलंही वाटताय. रिकामं पोट असलं की साधा त्रासही डोंगरासारखा वाटतो. पोटात काही टाका. शरीरही चालेल आणि डोकंही." हाहाहा. तिच्या त्या दिलखुलास हास्यावर प्रकाशरावांचा चेहरा आणखीनच करडा झाला. जणू मनात असलेला संताप अजूनच फणकारला. हे पाहून निर्मलाताई गडबडल्या. त्यांनी काहीही न बोलता फक्त वृद्धेकडे रोखून पाहिलं. ती मात्र निवांत चहा करत म्हणाली, "दादा, या ओसाड जागेत थांबलातच कसं? काही अडचण आली वाटतं? खरं सांगायचं तर आम्ही इथून निघालो होतो, पण अचानक गाडी बिघडली. माहीत नाही आसपास कुठे एखादा मेकॅनिक मिळेल की नाही." निर्मलाताईंनी थकलेल्या स्वरात उत्तर दिलं, "मी कुणाला तरी सांगते, एखादा मेकॅनिक घेऊन येईल. टेन्शन घेऊ नका." असं म्हणत ती वृद्ध महिला चहा आणि भज्यांची प्लेट त्यांच्यासमोर ठेवली. "अरे गजा, जरा इकडे ये रे." शेतात काम करत असलेल्या एका माणसाला त्या वृद्ध महिलेने हाक दिली. "ही माणसं भली वाटत आहेत. त्यांची गाडी बिघडलीये वाटतं. अब्दुल मेकॅनिकला घेऊन ये, तो सगळं बघेल. या सुनसान जागेत बिचारे कुठं जातील?" तिच्या स्वरातली काळजी अगदी जिव्हाळ्यानं ओसंडून वाहत होती. जणू काही तिचंच काम अडलं होतं. "दादा, काळजी करू नका. अब्दुल असं पोरगं आहे की मेलेली गाडीही चालवून दाखवेल." असं म्हणत ती वृद्ध महिला चिमण्यांजवळ बसली आणि ज्वारी, बाजरीचे दाणे भुरभुरू लागली. "अरे मिठ्ठू, आज मिठी कुठे आहे रे?" एका चिमणीशी ती इतक्या आपुलकीनं बोलत होती की पाहणाऱ्याला थक्क व्हावं. प्रकाशराव तिचं हे वागणं पाहून विचारात पडले. एक अशी वृद्ध स्त्री, शरीरानं थकलेली, आर्थिकदृष्ट्या क्षीण, तरी वागण्यात इतकी उन्मुक्त, सहज. जणू आयुष्यात कधी दुःखाची सावलीसुद्धा तिला स्पर्शून गेली नाही. तिच्या चेहऱ्यावरची ती शांतता मनाला भिडणारी होती. "माई, तुमचं घर कुठं आहे? आजूबाजूला तर वस्तीही नाही. तुम्ही इथेच राहता?" प्रकाशरावांनी अत्यंत नम्रतेनं विचारलं. "दादा, माझं काय ठिकाण? ना संसार, ना घर. हेच माझं घर, हे छप्पर. भगवंताची फार मोठी कृपा आहे. मी मजेत राहते." प्रकाशरावांचं लक्ष 'मजेत' या शब्दावर अडकलं. स्मशानासारखी ही सुनसान जागा आणि त्यातही ही स्त्री मजेत आहे? अशक्य. ते तिच्या शब्दांचा अर्थ लावू लागले. तिचं मोकळंढाकळ, बेधडक आणि मस्तमौला व्यक्तिमत्त्व त्यांना आतून हेलावून गेलं. "माई, अशा निर्जन ठिकाणी तुम्ही एकटं राहता? काही त्रास होत नाही का?" प्रकाशरावांनी हलक्याशा आश्चर्याने विचारलं. "त्रास?" वृद्ध महिला क्षणभर थांबली. "कसला त्रास दादा? मी मजेत राहते. खाते, पिते आणि ताणून झोपते. बघा ना दादा, माणूस हा असा प्राणी आहे की जोपर्यंत जिवंत असतो तोपर्यंत त्रास त्रास करत फिरतो.
देवाने कितीही दिलं तरी त्याचं पोट भरत नाही. मी म्हणते, शेवटी सुखी राहण्यासाठी लागतं तरी काय? या चिमण्यांकडेच पाहा. काही आहे का त्यांच्याकडे? तरीसुद्धा त्या किती आनंदात गात राहतात. प्रकाशरावांना तिचं बोलणं वरवरचं आणि एखाद्या म्हणीसारखं वाटू लागलं. पण माई, तुला एकटेपणा जाणवत नाही का? प्रकाशरावांच्या डोळ्यांत हळूवार वेदनेचा चमकता एक शिडकावा उमटला. दादा, दिवसा तुमच्यासारखी भली माणसं चहा प्यायला येतात, गावातले ये-जा करत असतात आणि या माझ्या चिमण्या दिवसभर माझ्याभोवती फडफड करत असतात. वृद्ध महिलेने जवळच उडणाऱ्या चिमण्यांकडे मायेने पाहत प्रेमळ हसून उत्तर दिलं. हे खरंच एकटेपणावर मात करण्यासाठी पुरेसं आहे का? प्रकाशरावांच्या मनात विचारांची साखळी सुरू झाली. त्यांच्याकडे तर सर्व काही होतं. घर, दार, मित्रकुटुंब आणि त्यांच्या सुखदुःखाची सोबती निर्मलाताई होती. तरीही मुलांच्या उपेक्षेमुळे त्यांच्या मनात एकटेपणाची वेदना इतकी खोलवर बोचत होती. दादा, एकटेपण, टेन्शन या सगळ्या गोष्टी फालतू आहेत. ज्याला एकदा रडायची सवय लागली तो माणूस कुठलंही कारण शोधून रडतच राहतो. ती वृद्ध महिला इतकं सहज बोलून गेली की प्रकाशराव चकित झाले. त्यांना क्षणभर असं वाटलं, जणू तिनं सरळ त्यांच्यावरच दगड फेकला होता. दरवेळी दुःखात रडणं, नशिबाला आणि दुसऱ्यांना दोष देणं ही त्यांची सवयच झाली होती का? का बरं त्यांचं मन इतकं व्याकुळ राहतं? प्रकाशरावांच्या मनात भावनांचा आणखी एक गोंधळलेला भोवरा उठून बसला. माई, तुमचं घरदार कुठे आहे? कोणी तुमचं सगासंबंधी? प्रकाशरावांनी हळुवारपणे चौकशीचा धागा धरून ठेवला. वृद्ध महिला थोडीशी छाती पुढे करून अभिमानाने म्हणाली, का नाही दादा? माझं तर भरलेलं फुललेलं कुटुंब आहे. देवाने सगळ्यांना भरभराट देवो. माझ्या नवऱ्याला मरण येऊन बरीच वर्षं झाली. तीन मुलगे आहेत, दोन मुली, नातवंडही आहेत माझी. सगळे शहरात स्थायिक आहेत आणि आपापल्या संसारात मजेत आहेत. ती थोडी क्षणभर थांबली. मग थोडं गंभीर होत म्हणाली, माझं एक लेकरू फौजेत होतं. गेल्या वर्षी काश्मीरमध्ये देशासाठी शहीद झालं. देव त्याच्या आत्म्याला शांती देवो. हे ऐकताच दोघंही काही क्षण स्तब्ध झाले. एकमेकांकडे नुसतं पाहत राहिले. इतकी मोठी गोष्ट तिनं किती सहजतेने सांगितली होती. आणि त्याचवेळी चहा बनवणंही चालूच ठेवलं होतं. ती अगदी सामान्य होती. न चेहऱ्यावर आठी, ना डोळ्यात पाणी. खरंच या बाईला मुलाबाळांची माया वाटत नाही? प्रकाशरावांच्या मनात पुन्हा विचार सुरू झाला. तू तुझ्या मुलांच्या जवळ का राहत नाहीस? एक मोठं प्रश्नचिन्ह घेऊन त्यांनी विचारलं. माई, मग तुम्ही त्यांच्या जवळ राहू शकता ना? नाही दादा, ती वृद्ध महिला हसून म्हणाली. आता पुन्हा कोणत्या मोहमायेच्या जाळ्यात अडकायचं? प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने संसार करत आहे. मी तिथं राहू लागले तर म्हातारपणात मला बदलणं जमत नाही. आणि मग मी पण टेन्शनमध्ये आणि त्यांनाही टेन्शनमध्ये टाकणं. म्हणून इथे या माझ्या चिमण्यांबरोबरच मी मजेत आहे.
ती वृद्ध महिला आपले दोन्ही हात आकाशाकडे उंचावून म्हणाली, "अहो, माझी मिठ्ठू तर आली. आज तिचं बाळ नाही दिसतंय. तिनं साथ सोडली की काय? एका चिमणीकडे पाहत ती म्हणाली, "दादा, पाहिलंत ना? हिचं बाळ उडायला शिकलं आणि भुरकून उडून गेलं. पण ती टेन्शन घेत आहे का? रोजप्रमाणे पोट भरायला आली आणि गाणं म्हणत पुन्हा गेली. आनंदात आहे. हा तर निसर्गाचा नियम आहे दादा. आणि हे सगळं होतच राहणार आहे. मग त्याचा विचार करून का उदास व्हायचं?" वृद्ध महिलेने थेट प्रकाशराव आणि निर्मलाताईंच्या दुखऱ्या जखमेवर बोट ठेवलं होतं. हाच तर त्यांच्या जीवनातील महादुःखाचा मूळ स्रोत होता. त्यांची लेकरं उडायला शिकली आणि एकदा उडाली की घरट्याच्या पलीकडेच गेली, कायमची. दादा, या जगात प्रत्येकजण एकटाच येतो आणि एकटाच जातो. देव आपल्याद्वारे आपला अंश या जगात पाठवतो. पण आपण मात्र त्याला आपली संपत्ती समजून दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि मग सगळं आयुष्य त्यांच्या आठवणीत रडत घालवतो. जो जिथं आहे, जसा आहे त्याला तसंच राहू द्या आणि स्वतः मस्त जगा. जोरजबरदस्तीचं नातं कोणतंही असो दादा, ते शेवटी दुःखच देतं. प्रेमानं कुणी राहिलं तर बरं, नाहीतर तू तुझ्या वाटेनं, मी माझ्या. वृद्ध महिला तत्त्वज्ञान सांगणाऱ्या थाटात, पण विलक्षण बेफिकिरीनं बोलत होती. प्रकाशराव आणि निर्मलाताई नुसते ऐकत राहिले, एक शब्दही न बोलता. तिच्या प्रत्येक वाक्यानं प्रकाशरावांच्या अंतरात्म्यावर खोल छाप उमटवत होती. ही अशिक्षित, रेखीव रेषा गमावलेली, काटकसरीसारखी दिसणारी म्हातारी इतकं खोल, जिवंत आणि तत्त्वज्ञानानं भरलेलं बोलू शकते? या सुकलेल्या शरीरात एवढं सामर्थ्यवान मन! खरंच असंही असतं? खरं बोलणारी, थेट बोलणारी ती म्हातारी प्रकाशरावांच्या मनाच्या खोल तळाला स्पर्शून गेली होती. तेवढ्यात अब्दुल पण आला. एका उत्साही आवाजानं त्या दोघांची विचारमग्नता भंगली. आज प्रथमच प्रकाशरावांना त्या वृद्ध महिलेपुढे स्वतःचं व्यक्तिमत्त्व अतिशय क्षुल्लक वाटलं. महान, सुशिक्षित, अनुभवी प्रकाशराव आज एका अनशिक्षित गावरान वृद्ध महिलेपाशी तत्त्वज्ञान शिकत होते. त्या वृद्धेच्या शांत स्वभावानं, व्यावहारिक वृत्तीमुळे आणि बोलण्यातल्या मर्मदर्शी ओलाव्यामुळे त्यांनी बरंच काही आत्मसात केलं. प्रकाशरावांना असं जाणवलं की त्यांच्या भोवतीचं जाळं आता एक एक करून गळून पडलं होतं. आता त्यांच्या अंतरात्म्याच्या प्रकाशात त्यांना सगळं स्पष्ट दिसू लागलं होतं. जे जवळ नाही त्याच्या आठवणीत रडणं आणि जे जवळ आहे त्याचा आनंद न घेणे हाच सर्वात मोठा दोष होता. "साहेब, गाडी ठीक झाली आहे." मेकॅनिकच्या आवाजानं त्यांचा विचारप्रवाह तुटला. "तुमचं मनापासून आभार." प्रकाशराव हसत त्यांचं आभार मानत कारमध्ये बसले. आता त्यांच्या चेहऱ्यावरचं दुःख कुठं गेलं होतं? काहीच उरलं नव्हतं. ते शांत होते, समाधानाने भरलेले. प्रकाशरावांनी गाडी सुरू केली आणि मागे वळून त्या वृद्धेकडे कृतज्ञ नजरेनं पाहिलं.
मग कार मागे वळवली. अहो, तुम्ही गाडी वळवली, आपल्याला कोल्हापूरला जायचं नव्हतं का? निर्मलाताईंनी थोड्या आश्चर्याने विचारलं. नाही, प्रकाशरावांनी हसत उत्तर दिलं. आता आपण कोल्हापूरला नाही, लोणावळ्याला जातोय फिरायला. कामं तर आयुष्यभर सुरूच राहतात, पण वेळ तो आपल्यासाठी थोडा का होईना काढायलाच हवा. आता प्रकाशराव स्वतः गाणं गुणगुणत गाडी चालवत होते आणि निर्मलाताई आश्चर्याने त्यांच्याकडे बघत होत्या. जणू काही नव्यानेच त्यांना ओळखत होत्या. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की लिहा. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि अजून अशाच मनाला भिडणाऱ्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या हृदयस्पर्शी कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.